गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मजेत असतान. तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर स्वीटीचं चालू आहे इथं स्वयंपाक. इकडे चपात्या बनवल्यात तिने, 10-15 चपात्या बनवल्या. इकडं भाजी बनवायची. इकडं आहे कुठली भाजी? सोयाबीन. हा, रातची होय. बर, तर इकडं चालू आहे मम्मीची पूजा. तर मम्मी, झाली की पूजा?
हां.
बर बर. सगळ्यांनी कमेंटमध्ये करा श्री गुरुदत्त, आहे का नाही?
श्री गुरुदत्त.
हां, तर रक्षाबंधनची तयारी चालू आहे जोरदार. तर रक्षाबंधनला नक्की कोण कोण येणार आहे, कोण कोण कुठं जाणार आहे, सगळ्यांनी बघत राहा. तर जिमे, सकाळ सकाळ घरात काय करते तू? काय काय करते? काय म्हणते? हा, काय म्हणते जिमे? माझी जिमे काय म्हणते? तू कुठं जायची रक्षाबंधनला? कुठं जाते? आमची जिमे कुठं जाणार रक्षाबंधनला विचारतो. हो जिमे, कुठं जाणार रक्षाबंधनला? कुठं जाणार आहे? काय म्हणते काय? बर, हिला दुःख झालेत बरं का, हिचं खांजून खांजून हे पाया देते सारखे मला. तर आता जवळपास स्वयंपाक तुझा होत आलेलाच आहे, है की नाही?
झालं, कालवण राहिलं.
कालवून राहिलंय का? काय एक बाहेर आहेत ना, बाहेर घरात ना आज घरात ना बाहेर तो शिक. तुझं काय म्हणणं आहे आज? कुठं काय काय तुझं नियोजन आहे आज, मला सांग.
आज मी खुश आहे का?
का खुश आहे?
आज मामा येणार आहे राखी बांधायला.
होय.
म्हणून खुश आहे.
असं आहे.
तरी एक मामा येऊन गेलाय रात्री, आता सोलापूरचा मामा येणार आहे.
हां.
दोघं बी संगच येणार आहेत.
बर बर. तुझी गाडी घ्यायला का?
नाही, राखी बांधायला.
राखी बांधायला.
बहीण भावाच्या घरी येत असतात राखी बांधायला.
होय. मग माव बीन की गावची?
मावच्या घरीच जाणार आहेत ते.
होय.
पण आम्हाला घेऊन जाते ती माहेराला.
होय, भारी की. तुमचं जुनं झालं.
जुनं काय? कुणाचं नाव आहे? सुटीचं नाव आहे काय?
स्वीटीचं नाव आहे.
होय, मग सुटीचा बी भाऊ येईल. येईन की सुटीचा भाऊ.
हां, मग येईन की.
हा, शंभू येईन की.
मग काय. तर देवपूजा झालेली आहे. आता मम्मीचं चालू आहे आता शिलाईचं काम.
शिलाईचं कुठे आहे? शिलाई करायची अजून दोन ब्लाऊज अर्जंट आले ते.
होय.
त्यामुळं मामाला म्हणलं उशिरा या.
होय.
मला दोन ब्लाऊज शिवायचे आहेत.
मग त्यांची तर कामं झाली पाहिजे की.
हा, मग दोन्ही मामा घेऊन जायचंय बाहेराला.
दोन्ही मामी माहेराला घेऊन जायचं आहे का?
जायचंय ते, हा. त्या माघारी आणायच्यात परत.
मला का? होय.
आणि पुन्हा मग आपल्याकडे यायचे ते.
आपल्याकडे यायचे होय.
हा.
बर बर.
मग आपल्याला घेऊन जाणार आहे ते.
मी काय म्हणत होतो, म्हणलं आपला पावसा पाण्यात उडत कसा आला, जाऊन बघून येतो म्हणलं.
हा, ये की.
हा.
ये की.
पण गाडी जाईन का महत्वाची?
काय माहित, रात्री पाऊस चांगलाच झाला.
पाऊस तर कंटिन्यू चालू आहे आमच्याकडं. पाऊस तर बंदच नाही, आहे का नाही? सारखी चिक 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 वाला चिक चिक वाला आहे का? काय बंदच नाही. मला वाटतं गाडीला दावा बांधू काय एखादा?
गाडीला दावा कशाला चिखलामुळं होय.
हा.
कुठं चिखल आहे आपल्या इकडं तेव्हा? मोरमाट आहे सगळं.
मोरमठा मोरमठा आहे, पण जाताना चिखल लागणारच ना थोडा गावाला.
नाही लागणार, नाही लागणार.
मग कसं?
सगळं इथून तिथून मोरमाट आहे.
हा.
गाडीला चिखलच लागणार नाही.
हा हा.
थोड्या वेळानं जा की जरा 1-2 तासाने.
आता भाऊ येतो की सकाळ सकाळ जाऊन.
जरा वेळानं जा, पाऊस रात्री लय झालाय.
तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा कंटिन्यू, की रंग आपलं काय रंगपंचमी म्हणते, रक्षाबंधनची तयारी कशी कशी चालली हे तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही बघत राहा कंटिन्यू.
रक्षाबंधन.
आणि आपले मागचे ब्लॉग कोण कोण बघत नाही, कंटिन्यू बघत जावा आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत जाईन, आहे की नाही मम्मी?
हा, माझ्यातर्फे रक्षाबंधनची सर्वांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
अच्छा, बहिणींना देते का भावांना देते?
हा, बहिणींना पण आणि भावांना पण.
होय. तर चला मी जातो थोड्या वेळ रानात. तर स्वीटी बटाट्याची भाजी करते का तू? हा. पावसाने बघितलं का रोड कसा झालाय, ओला चिक झालाय, ओला ओला चिक रोड झालाय. तर पाऊस भरपूर चालू आहे आमच्याकडे, बारीक बारीक चालू आहे का, पाणी साठलंय सगळ्या रस्त्याने. तर मी चाललोय दमाने आपलं, म्हणजे गाडी दमाने चालवत चालवत. चिखल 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 झालाय, काय सगळा राडा झालाय. आता इथनं बळच गाडी काढायला लागते हळू दमाने, ते पडायच्या संभावना भरपूर असते. ते आपला रोड जातो रानाकडं चिखलाचा. तर मला सांगा तुमच्याकडे पाऊस कंटिन्यू चालू आहे का बारीक झिमझिम चालू आहे, तेवढं सांगा कमेंट करून. तर घरची बसलेत आपल्या स्वीटी, स्वयंपाक चालू आहे. मम्मीच काय आपली देवपूजा झाली, त्याच्यासाठी जेऊरवरला जायचंय मला आता. जेऊरला काहीतरी अस्तर वगैरे काहीतरी आणि हो काय रोड बघितलं का कसं आहे, दम रे दम गाडी दम आबा. हे बघा मित्रांनो आमच्या रानात आलो बघा. चिखला पाण्याचं कसं का होईना मी रानात आलो, गाडी काय फसली नाही, मला एवढं एक भारी वाटलं. तर तुम्हाला दाखवतो आमचं उडीद कसा आलाय. तर उडीद बघा असा आलाय सगळा सगळा तिकडून इकडून कडेपर्यंत चांगला उडीद आलाय. तर उडीदाला लागल्या शेंगा, ठीक आहे, अशा शेंगा लागल्यात सगळ्या रस्त्याने. चिखल तर आहेच, आणि नशीब गाडी चिखलात गुतलीच नाही. गाडी चिखलात गुतली नाही म्हणजे मी इथवर आलोच नसतो. चिखल जर गुतला तर बाबा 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 काठी आणि मी, काठी आणि मी घ्यायला लागली असती. असा उडीद आलाय बघा सगळीकडं. तर बऱ्यापैकी हाय ह्या वर्षी चांगला. तर काय झालंय, पाऊस नसल्यामुळं लय राडा झालाय. खालच्या रानात तर हो का कुठं तर आलाय, इथं आलाय तिथं आलाय, तिकडच्या रानात आलाय भरपूर, इकडं आलाय कुठं आलाय. तर बऱ्यापैकी आहे. तर हे रानात ही काय वाळत चालला हे काय. आणि ही वेल कशाचं आहे, कडवंच्याचं भोवती दिसतंय. हे काय कडवंच्या कडवंच्या लागल्यात.
हे कडवंचे कडवंचे बघा वेल लागलाय. हे दगड साईडला टाकतो. जमीन बघा ओली. पाऊस तर कंटिन्यू आहे. पाऊस तर ज्या टायमाला पाऊस पाहिजे त्या टायमाला पाऊस नसता. आणि आता नेमकं काढायच्या टायमाला आणि करायच्या टायमाला पाऊस आला मरणाचा. माझ्याकडे आहेत सख्या मावस बहिणी इथं, ते त्यांच्याकडं मला जायचं राखी बांधायला. तर मम्मी जाणार आहे तिकडं. बघूया मम्मीची तयारी कुठवर चालली. चला जातो घरी मी. भारी वाटलं रानात आल्यावर. गाडी इथं लावली, मस्तपैकी भारी वाटलं. ह्या रानात तर काहीच नाही, तर माती व्हायला लागली ह्या रानाची, मुरुम होता. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मला लागले आता आलो घरी. ह्यांनी दोन पिणं वाळू टाकले. तर एकाला दरवाजा बंदच असतो आमचा कधी बी. सुट्या हो, अय सुटे, सुट्या हो. मम्मी येते काय? खुलच्या शिमशिम कुठे गेली?
कुठे नाही घेतच आहे.
चालेल स्वयंपाक.
हा.
काय चाललंय तुमचं?
काय नाही.
इकडं तर पसारा जेवण फिवून झालेलं दिसतोय तुम्ही.
हा मग काय.
हा सुट्या हो, काय करते? अहो, पसारा आणि पिसारा आल्या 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 का? काय चाललंय? हा मला नाही समजत. मम्मी तुला समजतं का?
पेरू खाते काय?
हाय. तर मग काय नियोजन आज? QR पाठवायचा का कॅश घ्यायचं? काय घ्यायचं?
काय घ्यायचं?
आ रक्षाबंधन आहे म्हणलं आज स्पेशल काहीतरी. काय सांग की.
बघू भैया आला.
बाय आल्या होय. बर नको नको नको. सगळ्यात शेवटचा तुकडा राहिला होता, मी आलो म्हणून मला पेरू चारला. काय ना
एवढ्या उशिरा यायचं कशाला?
रानात गेलो, रानात बैला उडेल.
काय केलं?
होय, काय केलं लहान जाऊन?
कष्ट घाम घाम बघितला घाम.
अरे देवा. चांगला आलाय का उडी?
उडीत आलाय बऱ्यापैकी.
होय.
आणि ही गोळ्या बिस्किट आहे बघा स्वीटीची. काल दवाखान्यात नेलं तिला, आहे का ना?
हम्म हम्म.
सर्दी ती गावाला गेली की सर्दी आली, सर्दी शिका ताप तिला हायच कंटिन्यू, बंदच नाही तिला. कुठं गावाकडे जावा कुठं जावा. अय सुट आहे तर सर्दी खोकला काय जायचं नावच घ्या नाही आज.
मग काय तर.
हा
तिला घर त्या सर्दी खोकल्याला हे घर लय भारी सापडते.
हा
खरंच सापडले बघा या घेत त्यातली तुमची सेम सेम.
कुठले सेम सेम आहे?
हो, हे सेम सेम आहे.
गोळ्या खाल्ल्या का तो?
सेम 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 गोळा.
तर काय कर, गोळ्या खाऊन घे. आता मस्तपैकी त्यांनी गोळ्या खाल्ल्या. तर लाईट गेली काय नाही होय? मग कशा वाटल्या गोळ्या?
कडू.
केवढू लागल्या होय? पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, कारण की मी पुढचा ब्लॉग बनवणार आहे. त्यांची काय काय खरेदी चालली, कुठं कुठं काय घेणार आहे तर हाय
नवीन व्हिडिओ.
रक्षाबंधन.
हा नवीन दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. यांची खरेदी अजून काहीच नाही, आता हे घरीच आहे इथं. आता थोड्या वेळाने यांचं आवरून झाल्यानंतर न जेऊरला जाऊन मग पुढचं नियोजन आहे का नाही?
तर मागचे पण व्हिडिओ बघत जावा, तिथनं पुढचे व्हिडिओ पण छान छान म्हणून तुमच्यासाठी. तर व्हिडिओला करते त्याचे बाय.
आवडल्यास लाईक करा.
आमची मम्मी काय म्हणते बघ. हा मम्मी काय म्हणते?
आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Okay, bye.